संगीताबाई वानखेडे काय म्हणते की जरांगे पाटलांचा कोणतरी समर्थक होता, त्याने बीट दिली, बीट म्हणजे मुलाखत दिली पत्रकाराला. मुलाखतीमध्ये असं सांगितलं की तो जरांगे पाटलाची बायको आहे ती 200 रुपये हाजरीनं लोकांच्यात कामाला जाती, पाय चप्पल नाही. आणि मग जर ह्याची बायको 200 रुपये हाजरीनं जाती तर मग ह्याच्याकडं आयफोन कसा? ठीक आहे, त्याच्याकडे आयफोन आहे, ट्रॅक्टर आहे, ट्रक आहे, तरी बी त्याची बायको कामाला जाते. तुझ्या बुडाला का आग लागायली? तुला कुणी सांगितलं एवढे कुटाने? आणि तू कमी बीट दिलेलं आहेस का? तू कमी मुलाखती दिलेल्या आहेस का? तू पण भरपूर मुलाखती दिल्यात. आणि जरांगे पाटलाच्या बायकोनं स्वतः नाही मुलाखत दिली, समर्थकानं दिली असेल. अरे तू तर स्वतः मुलाखती दिल्यास की जरांगे पाटलांच्या समर्थकाकडून माझ्या पोरीच्या जीवाला धोका आहे म्हणून म्हणून रडू रडू मुलाखती दिल्यास. मग तू नाटकी का ते स्वतः तू सांगितलेलं आहेस? तसं तिनं स्वतः नाही सांगितलं की मी रोजाना जाते आणि माझी बिकट परिस्थिती आहे, तिनं नाही सांगितलं, समर्थकांनी सांगितलं. तसंही तू स्वतः सांगितलं त्यांच्याकडून माझ्या जीवाला धोका आहे म्हणून तुला पोलीस फौज सुरक्षासाठी पाहिजे होती. मग आता ही काहीच झालेलं नाही ना, तुला झालं नाही ना तुझ्या पुरीला झालं नाही, म्हणजे हे तुझं नाटक होतं ना. कारण आमचा मराठा ना असा ही नाही की कुणाच्या आई बहिणीवर कुणाच्या पुरींवर हात उचलल. छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत आम्ही. पण तू जे आरोप करायली ना तर जरांगे पाटलाचा खरा चेहरा खोटा चेहरा उघडकीला येईल का नाही माहिती नाही, पण तुझा खरा चेहरा आम्ही ओळखला.